कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी जिल्हा तबलीगी जमातचे अमीर म्हणजेच प्रमुख मोहसीनभाई होडेकर यांचे वयाच्या 72व्या वर्षी अचानक निधन झाले असता त्यांना निरोप देण्यासाठी आणि नमाजे जनाजा अदा करण्यासाठी शेकडो मुस्लिम बांधव मिरकरवाडा येथे जमा झाले होते.
अल्लाह माणूस येते जर सोप कुठे पासून होते नमाज सगळ्यांच्या. रिक्षा एक नंबर.
अल्लाहु अकबर.
हो, अभियान लावते. जागा मिळते सर्व.
आता गाडी सगळे इकडेच लावते. किती जण आले बघ.
अरे, गाडी बघ काय लावते.
अल्लाहु अकबर. अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह. अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह.
कोणतरी पडवलं, नाव घेतलंय ना मग कोणतरी पडवलं.
साथी जो हैं सब बनाएं और कब्रिस्तान की तरफ चलें। पांजरी मोहल्ले से निकलेगा जाएगा नहीं, लगा जरा थोड़ी देर कब्रिस्तान ऊपर है, वहाँ जनाजा जाएगा। सब बना।
ही रिक्षा कोणी ठेवलं?
जी।
रिक्षाला पण लोटूला.
काय जरा रिक्षा पहिले इकडे नमाज आहे.
पर नमाज जनाजा अदा की गई, वहाँ पर मुजतमा है। भाई अब्दुल रहमान भाई, उनको तलब कर रहे हैं। सारे खड़क मोहल्ले के साथी आ जाएं, ज़रूरी हिदायत है, इतना बड़ा मजमा है। भाई आ जाए, खड़क मोहल्ले के साथी जल्दी आ जाए।
लाल लागतो ते नाही.
कुठून जायचं वाटतं म्हणजे.
हा.
हो, नाही तो पोऱ्या तो असं साऊंड पण ते.
मजार आहे एक साईडला.
खालती कुठे बसवतात?
नौजवान साथी हैं, वो यहाँ पर आने के लिए करते हैं।
तबलीग जमातचे आमीर पैगंबरवासी मोहसीनभाई होडेकर हे एक जिंदा दिल इन्सान होते. तसेच प्रेमळ स्वभाव, अगदी साधेपणाने दिनाचे काम करणे, तसेच सर्वांना बरोबर घेऊन काम करणे, 5 वेळाचा नमाज आणि अगदी मनापासून तबलीगचे काम करणे ही त्यांची खासियत होती. 15 दिवसांपूर्वी उधमनगर रत्नागिरी येथील चंपक मैदानावर आयोजित जिल्हास्तरीय तबलीगी इस्तिमा आयोजित करून तो यशस्वी करण्यामध्ये पैगंबरवासी मोहसीनभाई होडेकर यांचे फार मोठे योगदान होते. त्यांच्या अचानक निधनाने संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आणि नमाजचे जनाजा अदा करण्यासाठी मिरकरवाडा येथे जमा झालेली गर्दी यावरून त्यांची किती लोकप्रियता हे दिसून आले. अल्लाह सुब्हानहू तआला मरहूम मोहसिनभाई होडेकर यांचे सर्व गुन्हा माफ करो आणि त्यांना जन्नतमध्ये स्थान देवो, हीच KOKAN 24 TAAS NEWS चॅनलच्या वतीने त्यांना विशेष दुवा.
जो हजरात बाहर वो वजू से फारिग हो जाए और अंदर मैदान में तशरीफ लाए। बाहर जो वजू कर ले और इंशाअल्लाह अंदर तशरीफ लाए।
नाही, हिंते मारते तिला बोला. इकडे इकडे. तसं झूम होते, ब्लर आहे ते मग.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.